नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी भरती दोन हजार चोवीस याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत राहील. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास चौदा हजार जागा या अंगणवाडीमध्ये भरल्या जाणार आहे आणि पदाचं नाव आहे मदतनीस. तर ही भरती मदतनीससाठी होणार आहे आणि याबाबतची माहिती पण जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर तर बघा, मदतनीसांची रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया सुरू. लक्षात ठेवायचं, भरती प्रक्रियेला या ठिकाणी सुरुवात झालेली असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, पुणे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील जिल्हा परिषदेच्या ग्रामीण आदिवासी नागरी प्रकल्पातील एकूण चौदा हजार सहाशे नव्वद अंगणवाडी मदतनीसांची रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. अंगणवाडी मदतनीस पदाच्या भरतीसाठी संबंधित बाल विकास प्रकल्प ग्रामीण आदिवासी नागरी विभागाकडून स्थानिक स्तरावर जाहिराती प्रसिद्ध केल्या आहेत. या मदतनीस पदासाठी इयत्ता बारावी उत्तीर्ण असलेल्या अठरा ते पस्तीस वर्षे वयोगटातील, लक्षात ठेवायचं, याची पात्रता ते सांगितलेली आहे, ते बारावी पास मागितलेलं आहे आणि वयोमर्यादा आहे अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत आणि जे विधवा महिला आहे त्यांना वयोमर्यादा ही चाळीस वर्षापर्यंत राहणार आहे. तर इच्छुक महिला उमेदवारांनी संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे कार्यालयात अर्ज सादर करावेत. तर रिक्त पदे भरण्यासाठी एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आली आहे. महिला व बाल विकास विभागाने दिलेल्या निर्देशानुसार ही रिक्त पदे भरली जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की याची मुदत जी आहे ते एकतीस ऑगस्ट आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला आपला अर्ज भरावा लागेल. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑफलाईन भरावा लागेल. त्यांचा जो आवेदन अर्ज असतो तो आवेदन अर्ज डाउनलोड करायचा आणि तर तुमच्या विभागात जे बाल विकास प्रकल्प अधिकारीचे जे कार्यालय असते, ऑफिस असते, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तो जमा करावा लागणार आहे. तर बघा, यासाठी अर्ज भरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही ज्या क्षेत्राअंतर्गत राहता त्या क्षेत्रातल्या अंगणवाडीमध्ये जर जागा रिक्त असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. कारण हे जेव्हा भरती निघते हे क्षेत्रानुसार निघते. ज्या क्षेत्रामधले जागा रिक्त असेल त्या क्षेत्रातलीच महिला त्या ठिकाणी अर्ज भरू शकतात. मित्रांनो, संपूर्ण जाहिरातीची जी पी डी एफ आहे ते सध्या त्यांच्या साईटवर उपलब्ध करण्यात आलेली नाही आहे. खाली जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर तुम्हाला वेळोवेळी भेट देत राहावं लागेल. सध्या महाराष्ट्रामध्ये अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे, काही ठिकाणी झालेली असेल, काही ठिकाणी व्हायची आहे. तुमच्या विभागातील जे एकात्मिक बाल विकासचं जे ऑफिस आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला चौकशी करावी लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर भरतीबाबतची सविस्तर जाहिरात जी आहे ते सोळा किंवा सतरा ऑगस्टपर्यंत उपलब्ध होण्याची शक्यता आहे. त्याबाबतची काही अपडेट आली त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.